मग ती आई कोणत्याही युगातली असो, सत्ययुगातली असो, द्वापार युगातली असो अथवा कलियुगातली असो, आई ही आईच असते. बघा ना, आई जाते तेव्हा घराचं मांगल्य जातं. आई जाते त्यावेळी घराला घरपण राहत नाही. आई जाते तेव्हा घराचं अस्तित्व नाहीसं होतं. अहो एवढंच काय, आई जाते ना तेव्हा ते घर सुनं सुनं वाटतं. म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, ह्या दोघांचं संगोपन जिथं होतं त्याला आई म्हणतात, त्याला आई म्हणतात. मग आता आई नेमकी कशी असते तर ते मी तुम्हाला सांगते. आईचं महत्व हे पिढीजात आहे. जर घरामध्ये आई असेल ना तर त्या घराला इतिहास असतो. इतिहास साक्षी देतो, इतिहास देतो ग्वाही, इतिहास साक्षी देतो, इतिहास देतो ग्वाही. आई विना माया जगात दुसरी नाही. जगामध्ये तू आई, आई म्हणून पुकारी, अन स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. विठ्ठल विठ्ठल. लेकरू कोणाला म्हणावं? लेकरू म्हणजे तान्हं बाळ, अर्भक, जे आपल्या आईशी अनन्य असतं. अनन्यतेचे उदाहरण म्हणजे चाकर, चातक, चकोर, मासा, पतिव्रता, कृपण आणि त्याच्यासोबत बालकाचं उदाहरण येतं. म्हणजे बालकासमोर कितीही विश्वसुंदरी उभी केली आणि त्या बालकाची आई जरी कुरूप असली तरी ते बालक त्या विश्वसुंदरी स्त्रीकडे जायच्या ऐवजी आपल्या आईकडेच जातं. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीने सांगितलं, आणि आपुली माये कुब्ज जरी आहे ते जिजे ते नोहे स्नेह कुहेळी. चातक पक्षी स्वाती नक्षत्राशिवाय पाणी पित नाही, मासा पाण्याशिवाय राहू शकत नाही. कृपण मनुष्य बाहेर कुठं जरी फिरायला गेला तरी त्याचं लक्ष आपल्या धनाकडेच असतं.
पतिव्रता स्त्रीला आपल्या पतीशिवाय दुसरा कोणताच मनुष्य आवडत नाही. पतिव्रता नेने अनेकांची स्तुती, सर्व भावे पती ध्यानी मनी. म्हणजे बघा ना, जे लेकरू की ज्या लेकराला काहीच कळत नाही त्या लेकराला आई जन्म देते. त्या लेकराचा सर्व भार त्या आईवर असतो. त्या लेकराला काही कळत नाही, म्हणजे त्या लेकराला शृंगार कळत नाही, तहान कळत नाही, भूक कळत नाही, हे सगळं फक्त त्याची आई बघते. म्हणजे त्या आईवरतीच त्या लेकराचा भार असतो. आईला लेकराची चिंता असते.